नमस्कार मित्रांनो, कापूस येसत असताना पाण्यानं दिला पुन्हा तडाखा ठेवून आणि लगेच ऊन पडलं. पानावर आता सध्या पाणी आहे. कसा कापूस असावा सांगा बरं. मोत्या पावळ्या मोत्या पावळ्या करू करू कापूस असला टुकटुक <clears throat> अर्धानी राहिला कापूस येसू येसू. त्याला जीवार आलं, तो म्हणतो की पाण्याला काय करा काय नाही. हे पाहू शकता त्याचं डोकं किती ओलं झालं. बाळा उठ ना, मोत्या पावळ्या मोत्या पावळ्या ह्या आत्ता जातो आपण तिथं पुढं. येस.
ले पाणी पडला आता नाही असं.
किती पाणी पाडलाय असं?
हम्म.
अरे भलता जड भरतो कापूस. येस.
हम्म.
हम्म काय हूं
नाही.
हे पाहू शकता मित्रांनो, ऊन पडलं आणि हे कसे लगेच असा तडाखा त्याला पाण्यानं ठेवून सनी वल्ला झाला कापूस. काय करता हे असे भानगडी. मग टुकटुक कस काय वाटतं कापूस असाला?
एकदम घाण.
एकदम घाण वाटतं. मग चांगलं काय वाटतं तुला?
कोरड्यात कापूस असाला.
कोरड्यात कापूस असायला आवडतं समजा. बर बर. मग शेक केला आहे तुला इथं कोरडं कापूस असा वार पळायचा आणि मग याचा याचू याचायचा, मग ते चांगलं वाटतं का? उठ ना बाळा, मोत्या पावळ्या मोत्या पावळ्या करू करू कापूस येसून घेऊ एकदा सनकन मोकळे. मग एक तर संध्याकाळी नळणीत जत्रा जाणं आहे आम्हाला काळू बाबाच्या. उठा उठा मोत्या पावळ्या उठा, चला. बघू शकता मित्रांनो, हे शेतकऱ्याची अशी दैनी. काय शिका, नोकरी लागा रे बापा, काही खरं नाही आहे शेतामध्ये. टुकटुक तू शिकशील का मग आता?
हा.
कितवी शिकशील रे? इकडे इकडे ये ना, मी तिकडे येऊ का? शिकशील का कस करशील मग आता? हे काय हे पुरतं काय?
पुरत नाही.
का म्हणलं?
पुरत नाहीये.
पुरत नाही?
नाही.
इकडं उभं राह ना.
पुरत नाहीये.
पुरत नाही का?
नाही.
मग कापूस असायचा का शाळा शिकशील?
शाळा शिक्षीन.
<laughs> शाळा शिकी.
<laughs> शाळा शिकीन.
अरे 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 यार, का माणूस तू. बर बर.
<laughs>
पोराला सांग शिका म्हणा, नाही तर या दैने म्हणा, पाणी येतो हे होत नाही, निसर्ग साथ देत नाही. सांग बरं त्याला, शिका म्हणा बापा हो, मला शिकायचंय म्हणा.
मित्रांनो शिका नाही तर शेतीतले अवघड होईन.
<laughs> हा लय अवघड आहे बापा हो, काही खरं नाही म्हणा, हे असं जीवावर येतं म्हणा. त्याला म्हणा मोत्या पावळ्या मोत्या पावळ्या करू करू कापूस न झाली म्हणा.
मोत्या पावळ्या मोत्या पावळ्या येसू येसू कापूस येस नचली आमचा.
हा हो ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास. धन्यवाद.